सोलापूर शहरात मंगळवारी घरोघरी आणि व्यावसायिक आस्थापनांमध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात लक्ष्मीपूजन करण्यात आलं.
प्रकाशाचा उत्सव असणाऱ्या आनंदमय, सुखमय आणि चैतन्यमय अशा दीपावलीची सर्वत्र मोठी धामधूम सुरू असून प्रकाशाच्या तेजोमय अशा या पर्वात प्रत्येकजण जणू स्वतःला विसरून गेलाय, हरवून गेलाय. आनंदाची वेगळी अशी अनुभूती यानिमित्त प्रत्येकजण घेत आहे. दरम्यान लक्ष्मीपूजनाची सर्वत्र लगबग सुरू होती. घराघरातून त्याचबरोबर व्यापार, उद्योग, व्यवसाय आदी ठिकाणी उत्साहात लक्ष्मीपूजनाची जय्यत तयारी करण्यात आली होती. प्रमुख बाजारपेठेत लक्ष्मीपूजनाच्या साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी होती. पूजनासाठी दिलेल्या शुभमुहूर्तावर सायंकाळी सर्वत्र मोठ्या उत्साहात लक्ष्मी कुबेर पूजन करण्यात आलं. मंगलमय वातावरणात श्री लक्ष्मी मातेसह श्री कुबेर आणि श्री गणेश पूजन करण्यात आलं. यावेळी धणे, गूळ, साळीच्या लाह्या, बत्तासे आदी गोष्टी लक्ष्मीला वाहण्यात येऊन घरोघरी तसंच व्यापार आणि व्यवसाय उद्योगांच्या ठिकाणी सहकुटुंब आणि सहपरिवार ही पूजा करण्यात आली. विधिवत अशा पूजनानंतर माता लक्ष्मीची आरती करण्यात आली आणि नैवेद्य दाखवण्यात आला. लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपादृष्टी राहावी, आपल्या घराबरोबरच व्यापार, व्यवसाय आणि उद्योगाच्या ठिकाणी लक्ष्मीचा सदैव वास राहावा, दारिद्र्य आणि अवदसा दूर होऊन भरभराट व्हावी, लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, याचबरोबर घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी, ऐश्वर राहावं, धनधान्य वृद्धी व्हावी यासाठी लक्ष्मीचरणी मनोभावे प्रार्थना करण्यात येऊन साकडं घालण्यात आलं. अश्विनी अमावस्ये दिवशी लक्ष्मीचा सर्वत्र संचार असतो. ज्या ठिकाणी सचोटी, प्रामाणिकपणा, धर्मनिष्ठता, विनयशीलता, क्षमाशीलता, नीतिमत्ता, कर्तव्यदक्षता, देवभक्ती, स्वच्छता, चारित्र्य असतं, तिथं लक्ष्मी स्थिरावते आणि त्या परिवाराचं कल्याण करते असं सांगण्यात येतं, मानण्यात येतं. या पार्श्वभूमीवर घरोघरी तसंच व्यापार, व्यवसाय आणि उद्योगाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजनानिमित्त अर्थात लक्ष्मीच्या स्वागतासाठी स्वच्छता, साफसफाई करण्यात येऊन झेंडूच्या फुलांच्या हारांची आणि विद्युत दिव्यांची वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण अशी सजावट करून जय्यत तयारी करण्यात आलेली होती. लक्ष्मीपूजनानंतर सर्वत्र फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. लक्ष्मीपूजनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहर परिसर हा दिव्यांच्या लखलखाटानं आणि विद्युत रोषणाईनं उजळून निघाला होता. लक्ष्मीपूजनानंतर अनेकांनी आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवाराला दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. यानिमित्त सर्वत्र हर्षोल्लासाचं, आनंदाचं, चैतन्याचं वातावरण होतं. लक्ष्मीपूजनाचा थाटमाट सोलापूर शहर आणि परिसरात सर्वत्र दिसून आला.